अय अर्पिता, काय करायला लागली?
भज.
भज.
हम्म.
तिखट तिखट मिरच्या कर बघ.
हम्म.
तिखट आहे त्या, गोड आहे त्या मिरच्या पण.
अहो लय तिखट आहे, त्याची मिरच्याच हात लागला, लय आग पडायला डोळ्यात.
हां, काय डोळ्याला मिरची लावली होती काय?
अहो असं केलं ते लागलं डोळ्यातच गे.
बर बर, जाऊ दे आता, रडू नको बर का.
मी का रडीन बर सणासुदीचं बरं रडवा लागला.
तर बघा, चुलीवरचं भज आहे तर चुलीवरचं
हा भजायचं भज.
गावरान पद्धतीचा.
हा.
भज खाल्लं की माणूस फ्रेश झाला पाहिजे का नाही?
हा.
सावकाश उद्या भजी, नाही तर तेल घ्या चाल पुळून.
मग काय बाय, फार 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 एवढं तोंडच उ- हे करून घेतलं होतं मी.
काय भाजून घेतलं होतं तोंडाला?
हम्म एवढं हिथं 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 सगळे कुठं उडून आलं होतं. आणि भजी म- मिरची तर एवढी होती मोठी.
हो,
फाटकन फटाफट फटाफट आले तोंडात.
फटाकड्या उडल्या म्हण की मग सणा दिवशी.
अहो लय नाव काढू नका.
भजी चांगलं तर लागतं ना आता खायला.
बाकी खाऊन.
बघू एक पळते ते का? हा, पळते तर, पण चांगला आहे खायला.
हम्म.
छान झाले ते लागा भजी.
मी पण खाऊ काय मग?
खा खा.
हम्म.